तुम्हाला या ठिकाणी एक गणित दिलेलं आहे, 24 336 भागिले प्रश्नचिन्हाच्या जागी मी एक्स लिहितो, बरोबर 78 गुणिले 24. हा एक्स इकडे भागिले आहे, तो बरोबरच्या चिन्हाच्या तिकडे घेऊन गेल्यानंतर गुणिले होईल. 24 336 बरोबर 78 गुणिले 24 गुणिले एक्स. आता गणिताचा नियम आहे, डावीकडची बाजू आणि उजवीकडची बाजू जर सारखीच आली तर आपलं गणित बरोबर असतं. मग या ठिकाणी पहा, डावीकडे एकक स्थानी तुम्हाला 6 दिसतो, मग या ठिकाणी सुद्धा एकक स्थानचा अंक आपल्याला शोधायचा आहे. 8 चौक 32 गुणाकार केल्यानंतर इथे एकक स्थानी 2 मिळाला. त्याच्यानंतर आपल्याला एवढाच विचार करायचा आहे, एक्सच्या ठिकाणी पर्यायातून कोणती संख्या टाकल्यानंतर तिचा एकक स्थानचा अंक आणि हा 32चा एकक स्थानचा अंक यांचा गुणाकार 6 इतका येतो. मग आपल्याला पर्यायातून फक्त एकच पर्याय असा दिसतो की ज्याचा एकक स्थानचा अंक घेतल्यानंतर दोघांचा गुणाकार 6 येऊ शकतो. याचा अर्थ डावीकडची बाजू आणि उजवीकडची बाजू बरोबर येईल आणि आपलं उत्तर जे असेल ते ऑप्शन नंबर 2 असेल. आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच पद्धतीच्या अनेक ट्रिक्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.